नवरा बायकोचं नातं हे पवित्र नातं आहे आणि या पवित्र नात्याला अगदी शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याकरिता, घट्ट दोरीमध्ये बांधून ठेवण्याकरिता काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला या गोष्टी करायलाच पाहिजेत. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे एकमेकांचा आदर करणं, एकमेकांना मान सन्मान देणं. तर एक एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देते. समजा आपल्या घरामध्ये छोटंसं फॅमिली फंक्शन आहे आणि त्या फंक्शनमध्ये तुमच्या घरातले सगळे नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील, तर ते त्या फंक्शनमध्ये सामील आहेत आणि तुम्ही त्या वेळेस तुम्ही नवरा बायकोशी किंवा बायको नवऱ्याशी किती आदरानं वागते हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते चार लोक हे पाहत असतात की की बाबा दोघं एकमेकाला किती आदर देतात, किती आदराने वागतात आणि हेच तुमचं वागणं बाहेर जातं आणि की बाबा तुमच्या जोडीचं उदाहरण दिलं जातं की ती बघा ही अमुक अमुक जोडी आहे, किती एकमेकांना आदर देतात आणि किती दोघं एकमेकाची रिस्पेक्ट करतात. तर बघा, आदर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रेम आणि विश्वास. तुमच्या एकमेकांमध्ये एकमेकांवर प्रेम आणि विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. जितकं तुमचं प्रेम वाढत जाईल तितकाच तुमचा विश्वासही वाढत जाईल आणि तुमचं नातं घट्ट होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. तर बघा, तिसरी गोष्ट आहे संवाद आणि समज. ज्या काही घरामध्ये गोष्टी होत असतात त्या तुमच्या तुमच्या मनात ठेवून त्या त्या गोष्टीवरती सोल्युशन वगैरे निघणार आहे का किंवा त्या गोष्टीवरती काही पर्याय निघणार आहे का. ज्यावेळेस तुम्ही नवरा बायको एकमेकाशी संवाद कराल, एकमेकाला समज द्याल. समज म्हणजे कसं बघा, एखादी गोष्ट की बाबा तुम्हाला जमत नाही आहे किंवा तुम्हाला ती काय करावं की आता काय करू किंवा काय नको हे समजत नाही, त्यावेळेस ते एकमेकाला समज देऊन समजावून सांगणे, एकमेकांमध्ये संवाद असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेस तुमचं नातं अजून घट्ट होत जाईल की तुम्ही दोघंही एकमेकांना न विचारता कोणतंच पाऊल उचलणार नाहीत. अगदी ते चुकीचं असू दे किंवा बरोबर असू दे किंवा एखाद्या गोष्टीत तुम्हाला समजत नसेल की बाबा आता काय करायचं, तर तुम्ही तुमच्या जोडीदाराचा त्यावेळेस नक्की सल्ला घ्याल. त्यामुळं या नात्यामध्ये संवाद आणि समज असणं खूप गरजेचं आहे. आता बघा, चौथी गोष्ट आहे ती म्हणजे सहकार्य.
सहकार्य म्हणजे कसं बघा, एकमेकाला समजा आता एका घरामध्ये नवरा बायको दोघंही ऑफिसला जातात आणि दोघांचीही सकाळ सकाळी धावपळ होते, दोघंही बाहेर कामाकरिता पडतात. त्यावेळेस तुम्ही एकमेकाला एकमेकाच्या कामामध्ये सहकार्य तर करूच शकता ना, की ज्याच्यामुळं हा बाबा माझी आता गडबड आहे तर मी आता एवढं काम करते, मी स्वयंपाक करते, तर तुमच्या नवऱ्याने किंवा तुमच्या पार्टनरने, तुमच्या पत्नीने ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करत असाल तर तुमच्या नवऱ्याने त्यावेळेस डबं भरणं दोघांचं गरजेचं आहे. किंवा जर तुम्ही इकडे स्वय भाजी चपाती करताय तर त्यावेळेस नवऱ्याने चहा दोघांना एकत्र चहा घेणं किंवा नाश्ता करणं, जी ही काही जी सहकार्याची भावना आहे त्याच्यामुळे तुमच्यामधील प्रेम अजून वाढत जाईल आणि तुमच्या नात्याला कधीच तडा जाणार नाही. आता बघा, पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे क्षमाशील आणि सहनशील. क्षमाशील म्हणजे काय, शेवटी माणूस आहे, कुठं ना कुठं तरी चुकतोच आणि चुकल्यानंतर असा कोणताही माणूस नाही आहे की या जगामध्ये कितीही तो हुशार असेल, कितीही तो शिकलेला असू दे किंवा अजून कि कितीही अडाणी असू दे, तर त्या व्यक्तीकडून चुका या होतच असतात. तर या चुका झाल्या म्हणून त्या माणसाला त्या चुकीची शिक्षा दिल्यानंतरसुद्धा एखाद्या व्यक्तीला सवय असते की नाही नाही त्या टाय वेळेस तो चुकलेला आहे किंवा ती चुकलेली आहे, आता हे माझ्याकडून होणार नाही, तिला क्षमा करणं किंवा त्याला क्षमा करणं, असं न करता तुम्ही क्षमा करून त्या व्यक्तीला माफ करू शकता किंवा त्या गोष्टीची त्या व्यक्तीची तुम्ही त्यावेळेस जी काही अडचण असेल, ज्यावेळेस त्या व्यक्तीकडून चुकी झाली असेल तर त्यावेळेसची ती अडचण समजावून घेऊ शकता. तर बघा, आता दुसरी गोष्ट आहे म्हणजे ती सहनशील. तर कसं आहे, नात्यामध्ये सहनशक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे की समोरचा व्यक्ती ज्यावेळेस आपल्यावरती चिडलेला असेल किंवा चिडलेली असेल त्यावेळेस आपण सहन करणं किंवा आपण गप्प बसणं खूप फायदेशीर ठरतं. त्यावेळेस त्या व्यक्तीची मनस्थिती कशी आहे हे समजावून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तो माणूस चिडलेला आहे म्हणून आपण पण त्याच्यावरती रिॲक्ट व्हायचं, आपणही त्याच्या त्याच त्याने एक विचारलं तर लगेच आपण त्याला उत्तर द्यायचं, हे हे ह्या गोष्टी जर करत गेलात तर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं. त्यामुळं सहनशील असणं खूप महत्त्वाचं आहे. आई आता बघा, पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे वैयक्तिक स्पेस. आता प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक स्पेस हा हवाच असतो. वैयक्तिक स्पेस म्हणजे काय, सारखंच की बाबा आता बायको असेल तर ती पण ऑफिसवरून आली असेल, तुम्ही पण ऑफिसवरून आला असाल, ए मला चहा दे, मला पाणी दे, किंवा मला खूप कंटाळा आला आहे, माझं आज डोकं दाबून दे किंवा पाय दाबून दे, ए माझे कपडे धुतले का, इस्त्री केले का, किंवा अजून काही तयारी असेल तुमचं असं केलं का, हे पत्नी किंवा पती दोघंही एकमेकाला म्हणू शकतात. अशा वेळेस तुम्ही त्या व्यक्तीला जरा वैयक्तिक स्पेस द्या, त्या वेळेत त्यांना त्यांचे विचार त्यांना मांडू द्या किंवा त्या ज्या काही आपापल्या गोष्टी आहेत की तुमच्या, तर त्या तुम्ही त्यावेळेस ॲडजस्ट करा किंवा तुम्ही करा. त्या व्यक्तीला थोडा वैयक्तिक स्पेस दिला पाहिजे, त्या व्यक्तीला जे काही करायचं आहे. आता समजा आता मला उद्या मैत्रिणींसोबत जायचं आहे आणि मी नेहमी घरामध्ये साडी किंवा ड्रेस घालते, तर जर तुमच्या मैत्रिणींसोबत तुम्हाला जर तिथं तुमच्या मैत्रिणींचा डिस्कशन झालं असेल किंवा ठरलेलं असेल की आपण उद्या सगळ्यांनी लाँग वन पीस छान घालून जायचं, तर मग त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला स्वातंत्र्य द्या की बाबा तुम्ही हां तू करू शकतेस ते. आता शेवटी कसं नजर ही माणसाची नजर ही त्या नजरेमध्येच माणसाच्या चूक असती. कपडे साडी असू दे किंवा पूर्ण लाँग वन पीस असू दे, या कपड्यांमध्ये काही फॉल्ट नाही. शेवटी चुकी ही माणसाच्या नजरेमध्ये असते, बघणाऱ्यामध्ये असते. त्यामुळं त्या वैयक्तिक स्पेस द्या त्या माणसाला की बाबा तू तुझे डिसिजन घे, तुला जसं राहायचं आहे तसं राहा. शेवटी कसं राहायचं हे त्या व्यक्तीवरही अवलंबून असतं. म्हणून वैयक्तिक स्पेस ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता बघा स्वा सातवी गोष्ट आहे आनंद. तर बघा प्रत्येक घरामध्ये दुःख आणि आनंद तर असतोच आणि तो आनंद आपल्या फॅमिलीमध्ये कसा वाढवता येईल, आपल्यामुळे आपल्या पूर्ण फॅमिलीला कसा आनंद देता येईल, आपल्यामुळे आपली फॅमिली किती आनंदात राहील, हे आपण केलं पाहिजे. की माझ्या एका आनंदामुळे आपली पूर्ण फॅमिली जर आनंदात राहत असेल तर हा आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. तर आनंद हा सुद्धा नवरा बायकोच्या नात्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघा आठवी गोष्ट आहे की नात्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे. नात्यामध्ये कुठेही नात्याला तडा जाईल असं दोघांचंही वागणं नसलं पाहिजे. एकमेकावर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. पारदर्शकता म्हणजे काय की बाबा तू काही जे काही करशील ना ते मला मान्य आहे आणि तू किंवा नवरा असेल तर तुम्ही जे काही करताय ना तुझ्यावर माझा तेवढा विश्वास आहे, तू जे काही करशील ते चांगलंच करशील, अशी पारदर्शकता असणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघा त्याच्यानंतर आपल्या नात्यामध्ये नकारात्मक दृष्टिकोन अजिबात नको आहे. या नकारात्मक दृष्टिकोनामुळे की प्रत्येक गोष्ट समोरचा व्यक्ती करतोय किंवा नवरा करतोय तर तो त्यावेळेस समजा आपला नवरा एखाद्या वेळेस ट्रिपला वगैरे बाहेर गेला तर आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार नाही आले पाहिजेत, नकारात्मक विचार नाही आले पाहिजेत की आपला तेवढा आपल्या नवऱ्यावर विश्वास पाहिजे किंवा आपल्या बायकोवर विश्वास पाहिजे की जरी ती बाहेर गेली किंवा तिकडे कुठे मित्रांसोबत किंवा मैत्रिणींसोबत ती बाहेर गेली किंवा तो बाहेर गेला तर की बाबा आपल्यामध्ये नकारात्मक ज्या गोष्टीचे विचार येतात ते विचार नाही आले पाहिजेत. तर अशाच काही गोष्टी आहेत ज्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.